नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर शहरातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यानात 11 एप्रिल 2024ला सकाळी 6 वाजताच्या सुमारास योग साधकांच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंना अभिवादन करण्यात आले आहे. त्यावेळी पत्रकार अशोक राऊत यांनी उद्यानात लावलेल्या तैलचित्राला पुष्पहार अर्पण करून व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयघोषाने सर्व योग साधकांनी अभिवादन केले. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना भारतरत्न मिळावा यासाठी सर्व बहुजनांनी प्रयत्न केला पाहिजे, असे मत शिक्षक संजय दुर्गे यांनी व्यक्त केले आहे. त्याप्रसंगी योग शिक्षक ठाकरे सर यांनीही आपले विचार व्यक्त केले. तसेच योग साधक राजू मोरे, गजानन त्राटक, व्यवहारे बुरे, श्यामदंडे, अमोल मानेकर, दिलीप मोहिते, विजय राऊत, नागरमोजे, रेखाताई जैन, इंगळेताई, राजू मोरे इत्यादींची प्रामुख्याने उपस्थिती होती. जनता न्यूज प्रतिनिधी, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.